नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सेवेत घेऊन आलेलो आहे digital timer auto switch. Digital timer auto स्विचमुळे आपल्या शेतीला पाणी देणे झाले अगदी सोपे. शेतकरी मित्रांनो, या ऑटोचे वैशिष्ट्ये आहे काय? तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम हा ऑटो जो आहे दीर्घकाळ टिकतो. या ऑटोमध्ये आपण टाईम सेट करू शकतो. पंधरा मिनिटापासून ते नऊ घंटे पंचेचाळीस मिनिटापर्यंत टाईम सेट करण्याची सुविधा. जेवढा आपण टाईम सेट करणार तेवढीच मोटर चालणार आणि ऑटोमॅटिक बंद होणार. सेट केलेल्या टाईममध्ये कितीही वेळेत जरी लाईट गेली तरीही आपण जेवढा टाईम सेट केलेला आहे तेवढीच मोटर चालणार आणि नंतरच बंद होणार. शेतकरी मित्रांनो, वायरिंगही अगदी सोपी आहेत. वायरिंगचा डायग्राम आपल्याला साईडला चिपकवून दिलेला असतो, तर आपण दिलेल्या डायग्राम पद्धतीने आपण वायरिंग करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण म्हणणार जर आम्हाला नॉर्मल ऑटो पद्धतीनं मोटर चालवायची तर काय करावं लागणार? तर याच ऑटोमध्ये आपण टाईम झिरो झिरो ठेवा. जेव्हा आपण टाईम झिरो झिरो ठेवणार तेव्हा आपल्या ऑटोमध्ये ऑ ऑटो पद्धतीने मोटर चालू बंद होणार, म्हणजे लाईट आली की चालू आणि लाईट गेली की बंद, म्हणजे एकच ऑटो आणि दोन फायदे. तर शेतकरी मित्रांनो, या ऑटोची किंमत आहे तरी काय? तर शेतकरी मित्रांच्या सेवेत हा ऑटो आप- आपण फक्त आणि फक्त बाराशे रुपयाला उपलब्ध करून दिलेला आहे. आपण फक्त कुरिअर चार्ज दोनशे रुपये आधी घेतो आणि हजार रुपये आपल्या ॲड्रेसवर आल्याच्या नंतर आपल्याला द्यावे लागतील. जे शेतकरी मित्र पूर्ण पेमेंट आधी करतील त्यांच्यासाठी आपण दोनशे रुपयाचा डिस्काउंट देतो, म्हणजे बाराशे रुपयाचा ऑटो फक्त आणि फक्त आपल्याला हजार रुपयातच मिळणार आहेत. तर वाट कसली बघतायत? आत्ताच वर येत असलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक डिजिटल टायमर ऑटो आत्ताच बुक करा.